झट पट पत, पटापट पत, लक्ष्मीची घर के दर प्रसन्न होके अंदर आयेंगी घर हो के पटापट झट पट पटापट लक्ष्मीची घर के दर प्रसन्न होके अंदर आयंगी घर हो के, के पटापट पत। नाचतो सगळं विसरून कोरी बक्सा थांबून निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढ तो वाघून सणासुदीला रांगोळी काढ भाऊचा बड्डे रांगोळी काढ नवीन वर्ष रांगोळी काढ कलर उरला रांगोळी काढ उभी लाईन आडवी लाईन तिरपी लाईन वाकडी लाईन फुल काढ चुन्नी हत्ती चुकला पुसून काढ सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही डान्स करत राहायचा सासूबाई चिडणार आहेत घाबरायचं नाही वाईट करत राहायचे आणि सोबत म्हणायचं <laughs> जट पट पटापट लक्ष्मीची घरके अंदर प्रसन्न होके अंदर आईंगी घर के पटापट जट पट पटापट लक्ष्मीची घरके अंदर प्रसन्न होके